श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व असतं. वर्षातून येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. यालाच देवउठणी एकादशी असं देखील म्हटले जाते. या एकादशीचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व सर्वाधिक आहे. याच दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समाप्ती होत असते. या शुभ दिनाचे व्रत म्हणजेच उपवास कसे करावे, त्याचे महत्त्व काय, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक रुपयाच्या नाण्याचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे आणि जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल की आपल्याला सांभाळता येणार नाही, दारिद्र्य संपेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम विष्णवे नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. एक नोव्हेंबर रोजी प्रबोधिनी स्मार्त एकादशी आहे आणि दोन नोव्हेंबर रोजी भागवत एकादशी आहे. त्यामुळे व्रताचरण कधी करावे याबाबत भाविकांच्या मनात गोंधळ निर्माण झाला आहे. दशमी संपून एकादशी सुरू होतात त्या तिथीने सूर्यास्त पाहिला नाही पण तो दिवस नव्या तिथीच्या नव्या सुरू झालेला असेल तर त्याला स्मार्त तसेच दर्श असा उल्लेख केला जातो. म्हणजेच तिथी सुरू झाली पण तिथीशी संबंधित व्रत सूर्योदय पाहिलेल्या दिवशीच करायचे या संबंधित सूचना असते, म्हणून ती स्मार्त एकादशी असते आणि तिचं पालन हे आपण करत असतो. जी तिथी सूर्योदय पाहते ती तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरी तिने जर दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिला असेल तर ती तिथी पाळली जाते. त्यामुळे दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशीचं व्रताचरण करायचं आहे. याच तारखेपासून तुलसी विवाह आणि घरोघरी साखरपुडा, लग्न, मुंज यासारख्या शुभ कार्यास सुरुवात होत असते. दोन ते पाच नोव्हेंबर अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करता येईल. एकादशीचे व्रत करण्याचे नियम अतिशय महत्त्वाचे आहे. दशमी तिथीच्या संध्याकाळपासूनच तामसिक भोजन वर्जित असते. दशमीला सूर्यास्तापूर्वी भोजन करावे, रात्री भोजन करू नये, ब्रह्मचर्याचे पालन करावे. त्याचबरोबर सकाळीच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्वच्छ आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्रे परिधान करून व्रताचा संकल्प करावा.
हातात पाणी अक्षदा घेऊन मी हे व्रत पूर्ण श्रद्धेने करत आहे, ते निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असा संकल्प करावा. घरात किंवा मंदिरात भगवान विष्णू, माता लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करावी. देवाला पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर आणि गंगाजलाने स्नान घालावे. देवाला चंदन, हळद, कुंकू, तुळशीची पाने अर्पण करावी. तुळशीची पाने अर्पण करणे अनिवार्य मानले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. कार्तिकी एकादशीची कथा वाचावी आणि ऐकावी. संध्याकाळी पुन्हा देवाची पूजा करावी आणि तुपाचा दिवा लावावा. तुळशी विवाहाचा कार्यक्रम करावा. या दिवशी पाणी पिऊन किंवा फलाहार करून उपवास केला जातो. अन्नधान्य त्यामध्ये भात, गहू, डाळी आणि मीठ, साधे मीठ पूर्णपणे वर्जित असते. उपवासाच्या आहारात साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळे, दूध, दही आणि से सेंधव नमक याचा वापर केला जातो. दिवसभर भगवत चिंतन करावे. एकादशीचे व्रत द्वादशी तिथीला पारण केल्यानंतरच पूर्ण केले जाते. पारण नेहमी द्वादशी तिथी संपण्यापूर्वी आणि एकादशीचे पारण वेळेत करावे. पारण करण्यापूर्वी एखाद्या गरजूंना किंवा ब्राह्मणाला अन्न आणि दक्षिणा दान करावी. पारण नेहमी धान्याचे म्हणजेच गहू किंवा तांदूळ एक कण खाऊन करावे. प्रथम तुळशीचे पान खाऊन नंतर साधे भोजन करावे. हे व्रत पूर्ण करून द्वादशीला उपवास सोडावा, अन्यथा व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही असे शास्त्र आपल्याला सांगते. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. ही तिथी एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही एकादशी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. त्या त्यानंतर सांगितल्या पद्धतीने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की कार्तिकी एकादशीच्या दिवशी म्हणजेच देवउठणी एकादशीच्या दिवशी केलेल्या उपायांचं आणि केलेल्या सेवेचं फळ हे अगणित आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या दिवशी विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. पण जर तुम्हाला हे सर्व स्तोत्र आणि मंत्र पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्हाला श्रवण तरी ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. बघा, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा, तो पैसा टिकून राहावा आणि त्यासाठी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो आणि त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळावं यासाठी आपण देवांकडे प्रार्थना देखील करत असतो. पण ज्यावेळेस पृथ्वीतलावरती ह्या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वीतलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. आणि या तत्वांमध्ये ज्या वेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा करतो त्यावेळेस त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुम्हाला तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नसेल घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होऊन जात असेल आणि ह्या ज्या सर्व गोष्टी असतात ना, ह्या तुमच्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपावं, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि ती स्थिर राहावी यासाठी भगवान विष्णूंची सेवा आणि त्याचबरोबर हा उपाय नक्की करा. तर तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे. तर कशा पद्धतीने करायचा आहे बघा. देवउठणी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे वस्त्र धारण करा. आपल्या घरातील पूजास्थानी लक्ष्मी विष्णूची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर तांब्याच्या ताटात एक रुपयाचे नाणे ठेवा. एक रुपयाचे नाणे नसेल तर जे कोणतं नाणं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. त्या नाण्यावर थोडेसे हळदी, कुंकू, अक्षदा तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर म्हणजेच त्या नाण्याला हळदी, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धये लक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्धये लक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. यानंतर हे नाणे लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवून तिचे पूजन करा आणि रात्री ते नाणे आपल्या तिजोरीत, पर्समध्ये किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा. हे नाणे संपूर्ण वर्षभर लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक मानले जाते आणि घरात धन, सुख, समृद्धी, स्थैर्य टिकून ठेवते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला हा एक रुपयाच्या नाण्याचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये वगैरे तुम्ही हे जे नाणे आहे तर ते बांधून म्हणजेच त्याची पोटली करून जे आहे तर ते तुमच्या तिजोरीत, पर्समध्ये ठेवू शकता. एखादा तुमचा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय आहे तर त्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा जो नाणे जे आहे तर त्या ठिकाणी गल्ल्याच्या ठिकाणी ठेवू शकता. असा हा प्रभावी उपाय तुम्ही कार्तिकी एकादशीच्या दिवशी करून बघा. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. तुम्हाला याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळेल. लक्ष्मी प्राप्तीतील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णू देवी लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.